नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, सध्या आपली बदली प्रक्रिया अगदी अंतिम टप्प्यामध्ये, म्हणजे जवळजवळ 95% काम पूर्ण झालेलं आहे. आताच मध्ये आपल्याला विस्थापित राऊंडमधील जे शिक्षक आहेत त्यांच्यासुद्धा ऑर्डर म्हणजे बदली प्रक्रिया त्यांचीसुद्धा पूर्ण झालेली आहे आणि आता आपला सातवा टप्पा प्रगतीपथावर आहे. परंतु याच दरम्यान जिल्हांतर्गत शिक्षक बदलीचा जो सातवा टप्पा आहे, जो यापूर्वीच्या बदली प्रक्रियेमध्ये 2023च्या बदली प्रक्रियेमध्ये सुद्धा आवाहन करण्यात आलं होतं आणि तेव्हासुद्धा त्याच्यामध्ये बराचसा बदल करण्यात आला होता आणि त्याच्याच अनुषंगाने आता जो सातवा टप्पा होणार आहे तो टप्पा ऑनलाईन होईल किंवा ऑफलाईन समायोजन पद्धतीनुसार होणार आहे. या संदर्भात शंका असताना, साशंकता असतानाच माननीय शिक्षणमंत्री महोदयांनी माननीय ग्रामविकास विभागाचे मंत्री महोदय यांना एक पत्र दिलेलं आहे, ज्यामध्ये हा जो सातवा टप्पा आहे तो रद्द करण्याविषयी त्याच्यामध्ये पत्रामध्ये उल्लेख दिसून येतो. हेच ते पत्र आहे 24 ऑगस्ट 2025 रोजीचं, म्हणजे कालचं हे पत्र आहे. माननीय नामदार श्री जयकुमारजी गोरे साहेब, मंत्री ग्रामविकास, महाराष्ट्र राज्य. विषय आहे प्राथमिक शिक्षक बदली 2025 अंतर्गत सातवा टप्पा रद्द होण्याबाबत. महोदय, उपरील विषयानुसार प्राथमिक शिक्षकांचे निवेदन सोबत जोडले आहे. प्राथमिक शिक्षक बदली 2025 अंतर्गत सातव्या टप्प्यात आदिवासी भागातील रिक्त जागा बिगर आदिवासी भागातील शिक्षकांच्या बदलीने भरण्यात येणार आहे. त्यामुळे बिगर आदिवासी भागातील शाळांमध्ये रिक्त जागांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढून असमतोल निर्माण होणार आहे. त्यामुळे टप्पा क्रमांक 7 ही बदली प्रक्रिया रद्द होण्याबाबत उचित कार्यवाही होण्यास विनंती. मित्रांनो, यामध्ये त्यांनी आदिवासी भागातील जे रिक्त जागा आहे त्यासुद्धा या अवघड क्षेत्रातल्या टप्प्यामध्ये भरल्या जाणार असल्यामुळे त्यांच्या मते बदली प्रक्रियेमध्ये बिगर आदिवासी भागातील लोक आदिवासी भागामध्ये आल्यामुळे रिक्त जागांचा समतोल जो आहे असमतोल होणार असल्याचं दिसून येत आहे. आता या संदर्भात लवकरच vinsys आणि RDDचं महत्त्वाचं जे पत्र आहे, अधिकृत पत्र या संदर्भात येईल आणि त्यामुळे नंतरच आपल्याला कळेल की सातवा टप्पा ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल की रद्द होईल. तोपर्यंत आपण जोपर्यंत आपल्याला vinsysचं RDDचं अधिकृत पत्र मिळत नाही तोपर्यंत या संदर्भात काहीही बोलू शकत नाही. मित्रांनो, ही एक विनंती असल्यामुळे आता बघूयात सातवा टप्पा रद्द होतो काय ते. आपले जे बदली वेळापत्रक आहे त्याच्यामधील जो 39-40वा टप्पा होता तो आत्तापर्यंत म्हणजे उद्यापासून सुरू होणे अपेक्षित असल्याकारणाने या संदर्भात आज किंवा उद्या RDDचं स्पष्टीकरण नक्कीच मिळणार आहे. आणि थोड्याच दिवसामध्ये जर ही सातवा टप्पा रद्द झाला तर आपल्याला लवकरच कार्यमुक्तसुद्धा करता येणार असल्यामुळे ही जी गोष्ट आहे ती आपल्या सर्वांसाठी एक महत्त्वाची गोष्ट होणार आहे. त्याच्यामुळं मे बी ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या 2-3 दिवसामध्येच ही काहीतरी बदली प्रक्रिया म्हणजे रिलीव्ह करण्याची, कार्यमुक्त करण्याची प्रक्रिया पूर्ण होण्याचं दिसून येत आहे. या संदर्भात अजून माहिती बघूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.